मकरेचं कसं आहे, सुस्त असे, संथ असे. शनीची आपण काय म्हणू त्याला, ज्या राशीला शनी जास्त पिडतो ती रास आहे आणि शनीची पीडा रास आहे ती, आणि प्रचंड सुस्थपणा त्यांच्यात. खरं सांगायचं ना तर मकर रास ही अनेक प्रकारच्या परीक्षा घेण्याकरता जन्माला आलेली रास आहे. शनी सातत्याने त्याला छळत असतो. बुद्धिमत्ता असते, वापरता येत नाही. प्रश्नांचं उत्तर त्यांच्याकडं असतं, पण त्यांना प्रश्न विचारायलाच कोणी येत नाही. बऱ्याच वेळेला त्यांना बऱ्याच गोष्टी येत असतात, पण त्या येतात म्हणून कोणी त्याचं कौतुक करत नाही. आपण म्हणू ही थोडीशी उपेक्षित रास आहे. आता ही उपेक्षित रास असण्याचं कारण काय? नको त्या प्रकारे व्यक्त होणं, नको तसं बोलणं, प्रत्येक गोष्ट नैराश्याच्या बाजूनं बघणं. खूप वेळेला आपण म्हणू त्याला उद्विग्न प्रतिक्रिया देणं. हे समोरच्या माणूस जर समजा आजारी असेल ना एखादा, की ताप आलाय, ते त्याला जाऊन भेटला, म्हणणार हो ताप, सावध राहा बरं का. नाही काय माहिती का, माझ्या ओळखीतल्या एकाचा असंच ताप वाढत गेला, तो डोक्यात मेंदूत गेला, मेनिंजायटिस झाला आणि त्यानंतर मग तो गेलाच रे डायरेक्ट. अरे तो तापवाला <laughs> माणूस तापेल का थंड पडेल ही सांगायची गोष्ट आहे का त्यावेळेला? पण ते मकरेला कळत नसतं. आपण ज्याला म्हणतो ना सारासार विवेकबुद्धी, ते थोडीशी कमी पडते त्यांची काही वेळेला. हे आत्ता हे मी तुम्हाला विनोद म्हणून सांगितलं, पण काही बऱ्याच गोष्टींच्या बाबत त्यांचं लक या गोष्टीवर विश्वासच नसतो. एखादी व्यक्ती लढायच्या आधीच म्हणायला लागली ना, नाही माझं काही खरं नसतं, माझं नशीबच चांगलं नाही, तुम्ही ओळखून घ्या ती मकरेची आहे. झुंजायची प्रवृत्ती यांच्यात खूप कमी.
यांनी काय करावं, आलेल्या कामाचा फडशा लगेच पाडावा. काम पूर्ण करून जागच्या जागी ठेवल्यानंतर मोकळा वेळ मिळाला तर त्यांनी स्वतःच्या आवडत्या छंदात त्याला स्वतःला गुंतवून घ्यावं, जेणेकरून त्यांच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित राहिल्या पाहिजेत. निराशा आसपास भटकता कामा नये. आणि कुठल्याही कामाच्या बाबत विचार करण्याच्या आधी ॲक्शन करून टाकावं, कारण यांचा विचार खूप होतो, ॲक्शन कधीच होत नाही. त्यामुळे विचार न करता ॲक्शन केली तर खूप वेळा शंभरातल्या एक लक्षात घ्या, शंभरातल्या एक दोन कामं अशी असतातच की जी विचार करून का किंवा न विचार करता का ती तुम्हाला थोडीशी अडचणीत आणतात. पण त्याकरता तुम्ही शंभरचे शंभर कामं विचार करून करायला गेलात तर कामच होणार नाहीत तुमची. हे शंभर कामं रेंगाळतील आणि हे मकराच्या बाबत होऊ शकतं. तर त्यांनी विचार करावा, कुठल्या गोष्टीत विचार करायचा नाही आणि कुठल्या गोष्टीत धाडकन काम करून टाकायचं, जेणेकरून त्यांना पुढं होणारे जे त्रास आहेत ना ते कमी होतात. बऱ्याच वेळेला काय असतं, ते पूर्वायुष्यात त्यांनी काहीतरी केलेलं असतं आणि त्याचे का त्रास ते भविष्यकाळात दुःख करत बसतात आणि ते फेडत बसतात. जाऊ दे ना, घडली गोष्ट, झालं ना, चूक झाली झाली, ओके चला संपला विषय मिटला, तिथल्या तिथं सोडा, पुढं चाला, तर तुम्हाला ते सगळं शक्य होणार आहे. नाही तर मग काय अडकणं आहेच. कुंभेचं कसं आहे, ती अतिविचारी रास आहे. मी त्यांनाही हेच सांगेन की बा काही गोष्टींचे विचार करायचे नसतात आणि काही गोष्टी अविचाराने करण्यातच मजा असते. प्रत्येक गोष्टीवर संशोधन करायचं नाही, काही गोष्टीत प्रेमही करायचं. प्रत्येक वेळेला खूप गंभीर राहिल्याने आपल्याला यश मिळतं अशातला भाग नसतो. काही वेळेला हसी मजी हसी मजाक आणि उड्या मारणे करायचं असतं. कुंभही शांत आणि विचारी असेल. मी त्यांना तेच सांगतो की ते सोडा, कधीतरी मस्त नाचा, घरातल्या घरात का होईना दंगा करा. काय होतं, शांत आणि विचारपणामुळं काय म्हणजे तुमचं ब्लड प्रेशर वर खालती वर खालती वर खालती होत राहतं ना, थोडंसं रिलॅक्स होऊन जातं. शंभर टक्के सांगतो, कुंभेच्या बाबत हा खूप प्रॉब्लेम आहे की त्यांना आपण काय म्हणतो त्याला, छातीचा विकार असू शकतो आणि कफ भरपूर असू शकतो. एवढ्याच करता खूप विचार करणं त्यांना त्रासदायक असतं. जसं मी मकरेला सांगतात ना, काही वेळेला विचार करून बोलत जा, तसं कुंभेला सांगावं लागतं विचार का न करता काहीतरी कर रे, सगळ्याच गोष्टीत विचार करू नको.
हे भाजी आणायला जायचं असेल तरी यांचे विचार चालू असतात, त्यामुळे मेंदू कधीच शांत राहत नाही, मग त्यामुळे त्यांना त्रास होतो. मिनेचं तसं नाही आहे, स्वच्छंद बडबड करणे, कुठल्याही गोष्टीत विचार न करता बडबड करणे, अविचारी बडबड करणे, बाष्कळ बडबड करणे, प्रचंड द्विधा मनस्थिती, हे करू का नको, करू का नको, करू का नको, याच्यामध्ये त्यांची गाडी सुटते. ते काहीतरी उर्दू शाळेच्या बाबत म्हणतात ना, पहिले आप पहिले आप में गाडी निकल गई, तसं मिनेचं खूप असतं. मी त्यांना एकच सांगेन की विचार, एक तर बोलणं सोडा, दहा वाक्य बोलायचे ना तुम्हाला एकच वाक्य बोला, एका वाक्यात ते सगळं याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करा. तुमच्या नऊ पैकी सहा वाक्यातनं जे दुश्मन निर्माण होतात ना ते निर्माण होणं बंद होईल. दोन तीन वाक्यामध्ये जर तुम्ही बोललात दहा वाक्यांचं काम, तर तुमचे निम्मे शत्रू निश हे होऊन जातील. दुसरी गोष्ट, अर्धवट दोलायमान बोलणं सोडून द्या. हे मला वाटतं हे करावं, पण केले तर त्याचे होणारे परिणामही तसेच त्रासदायक असतील नाही का? मग तू ठरव बाबा करायचं. मग कशाला बाई आलं तू, अरे तू कशाला आला सांगायला? करावं का न करावं हे तुला जर सांगता येत नसेल तर मग ही दहा पंधरा वाक्य बोलायची गरज आहे का? नाही, सॉरी, नाही रे, काही कळत नाही काय करावं ते, असं म्हणूनही तुम्ही उत्तर देऊ शकता ना. हा जो एक पॉइंट टिपिकल पॉइंटमध्ये बोलण्याचा प्रकार आहे ना, तो मीनाने अडॉप्ट करावा. कारण प्रत्येक वेळेला बाष्कळ बडबड करण्यामध्ये ते खूप वेळेला समोरच्याला पॉइंट्स देतात आणि त्या पॉइंट्समधनं प्रॉब्लेम जास्त क्रिएट होतो आणि मग त्यानंतर त्यांचे सगळेच डामाडोल होऊन जातं. विचार करा, मीनेनी विचार करावा, बोलणं कमी करावं आणि कृतीवर भर जास्त द्यावा. मीन कदाचित यशस्वी होऊ शकते. बघा, बारा राशींच्या बारा तारा, मला ज्या गोष्टी वाटल्या की त्यांनी त्या करू नयेत आणि तुमच्याकडनं जी मागणी आली त्याप्रमाणे मी मागणी तसा पुरवठा केला आहे. पटलं तर घ्या, अन्यथा लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.